नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे भारतातील पावसाचं वातावरण सध्या कमजोर आहे महाराष्ट्रातही ते त्याचा परिणाम झाला आहे सध्या कुठल्याही प्रणाली सक्रिय नसल्यामुळे भारतातील पावसा वातावरण कमजोर आहे आपण महाराष्ट्रामध्ये बघतो केवळ चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याच्या दरम्यान थोडं पावसाळी वातावरण आहे इतर महाराष्ट्रामध्ये फारसं पावसाळं वातावरण आता नाही आहे हलकी ढगाळ परिस्थिती मात्र महाराष्ट्रातील बऱ्याच भागामध्ये आहे उत्तरेकडून उत्तर महाराष्ट्राकडून पावसाचे प्रमाण कमी झालं आहे मध्य भारतावर तयार झालेलं डीप डिप्रेशन आता राजस्थानवर सक्रिय झालं असून त्याचा भारतावरचा प्रभाव आता कमी होतो आहे नवीन सिस्टम किंवा प्रणाली आत्ता कुठलीही तयार होत नाही आहे आज महाराष्ट्रामध्ये पावसाची काय परिस्थिती राहील जे भेस मॉडेलचा अंदाज आपण बघतो पूर्व विदर्भ आणि कोकणास्थ पावसाळ्या उतरण्याची शक्यता आहे महाराष्ट्रातील बहुतांश पाऊस उघडला आहे केवळ विदर्भ मराठवाड्याच्या पूर्वकडील भाग आणि जळगाव जिल्ह्यात विरळ पावसाची शक्यता आहे जे पी एस मॉडेलने पुन्हा एकदा मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता नवीन कमी दाबामुळे दाखवली आहे कोकणातही पावसाचं वातावरण सात तारखेला असण्याची शक्यता आहे आठ तारखेला देखील विरळ स्वरूपात महाराष्ट्रात पावसाची शक्यता बऱ्याच भागात आहे कोकणातील पाऊसही वाढणार आहे थोड्याफार फरकाने तीच परिस्थिती नऊ तारखेलाही राहणार आहे कोकणात मात्र जोरदार सरी असू शकतात दहा तारखेला मात्र आपण बघतो मराठवाडा मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातील पाऊस पूर्णतः उघडण्याची शक्यता आहे आत्ताच्या अंदाजानुसार विदर्भात आणि उत्तर महाराष्ट्रात विरळ तर कोकणात मध्यम सरींची शक्यता आहे अकरा तारखेला देखील पावसाची मोठी उघडीप आहे विदर्भात पूर्व भागामध्ये आणि उत्तर भागामध्ये पावसाची शक्यता आहे कोकणातही हलक्या सरी अकरा तारखेला होतील बारा तारखेला मात्र महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी उघडणार आहे कोकणातील पावसाचा जोरही कमी होईल सहा तारखेचे ब्रस्ते आपण बघतो हलका पाऊस कोकणामध्ये पूर्व विदर्भात पावसाची शक्यता स्कायमेटने वर्तवली आहे इतरत्र ढगाळ परिस्थिती राहील नवीन कमी दाबामुळे मराठवाडा विदर्भ कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता सात तारखेला स्कायमेटने देखील दाखवली आहे या पावसाचं वातावरण थोडं कमी राहील परंतु कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे इतरत्र ही ढगाळ परिस्थिती कायम आहे कोकणातील पावसाळी वातावरण वाढू शकतं असा एक अंदाज नऊ तारखेला आहे इतरत्र ढगाळ परिस्थिती राहील पूर्व विदर्भात पावसाची शक्यता आहे कोकणातील पावसासाठी अनुकूल वातावरण दहा तारखेला देखील दाखवण्यात आलंय पूर्व विदर्भातही पावसाची शक्यता कायम आहे पश्चिम महाराष्ट्रातील पाऊस कमजोर होईल असं दिसतंय अकरा तारखेला देखील कोकण आणि पूर्व विदर्भ असंच पावसा राहण्याचा अंदाज आहे यावर्षी महाराष्ट्रामध्ये ऑगस्ट महिन्यात पावसाचा खंड निर्माण होईल अशा प्रकारच्या अंदाजांचा आपण मोठा बोलबाला बघतो मात्र अशा प्रकारचा मोठा खंड पडण्याचं कुठल्याही मॉडेलने अजून दाखवलेलं नाही सर आज विदर्भ आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पावसाची शक्यता आहे कोकणातही हलक्या सरी होऊ शकतात ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार सात तारखेला हलकं कोकणात तर पूर्व विदर्भात जोरदार सरींची शक्यता ई सी एम डब्ल्यू मॉडेल दाखवते आहे आठ तारखेला एक कमीदाबाचा प्रभाव पूर्व विदर्भामध्ये पडण्याची शक्यता आहे विदर्भाच्या बऱ्याच भागात त्याचा प्रभाव राहील नऊ तारखेला महाराष्ट्रात कोकणासहित उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ असं पावसाळ्या वातावरण वाढण्याची शक्यता आहे दहा तारखेला देखील कोकण आणि उत्तर महाराष्ट्र असं पावसाळं वातावरण राहू शकतं कारण एक कमी दाबाचं क्षेत्र पुन्हा एकदा मध्य प्रदेशवरून राजस्थानकडे सरकण्याची शक्यता आहे अकरा तारखेला मात्र पावसाची बऱ्यापैकी उघडीप या मॉडेलने दाखवली आहे या मॉडेलने बारा तारखेलाही उघडीप दाखवली आहे या मॉडेलच्या अंदाजानुसार जवळपास अकरा तारखेपासून तर पंधरा तारखेपर्यंत पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे पुढील वातावरणात काय बदल होईल त्याचा अंदाज आपण आपल्या व्हिडिओमध्ये अपडेट करूच डिप्रेशन राजस्थानकडे निघून गेले महाराष्ट्रामध्ये जवळपास एक हजार सहा ते एक हजार आठ हेक्टापासकलपर्यंत हवेचा दाब वाढला आहे पावसाच तो, तो फार अनुकूल नाही मात्र सध्या विदर्भ आणि कोकण को असं पावसाळ्यातून राहू शकतं आणि महाराष्ट्रात इतरत्रही विरळ पावसाची शक्यता राहू शकते एकूणच महाराष्ट्रातील पावसाचा जोर आता कमजोर होण्याची शक्यता आहे ऑगस्ट महिना तसाही हलक्या पावसाचा असतो आपण बघतो की सध्या महाराष्ट्रामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागात पावसाचं अनुकूल वातावरण आहे इतरत्र मात्र फारसं पावसाळी वातावरण आता महाराष्ट्रात दिसत नाही थोडं लातूर सोलापूरच्या भागातही ढगाळ वातावरण आहे सांगली जिल्हा ढगाळ वातावरण आहे अजूनही बंगालच्या उपसागरात कमी दाब तयार होऊ शकतात आणि त्यांचा प्रभाव महाराष्ट्रावर पडू शकतो असा अंदाज मात्र कायम आहे मात्र एकूणच पावसाचा प्रभाव आता महाराष्ट्रातला कमी होतोय ऑगस्टमध्ये पावसाच्या खंडासंदर्भात खूप चर्चा चालू आहे परंतु पूर्णतः कडकडीत पावसाचा खंड गेल्या वर्षासारखा या वर्षी महाराष्ट्रामध्ये असणार नाही परंतु उघडी बऱ्यापैकी आता मिळणार आहे बऱ्याच भागामध्ये पिकांना पूरक अशा प्रकारचा पाऊस झालेला आहे त्या ठिकाणी मोठ्या पावसाची प्रतीक्षा आहे तर काही विभाग असे आहेत ज्या विभागात पावसाला शेतकरी कंटाळे आहेत तर आता बऱ्यापैकी उघडपीची गरज आहे बऱ्याच दिवस ढगाळ वातावरण राहिल्यामुळे पिकांमध्ये त्याचा विपरीत परिणाम होतो आहे वाढते तर आता उघडीपीच्या दृष्टीने आपल्याला सूर्यदर्शनच्या दृष्टीने आत्ताचं वातावरण पोषक बनतं आहे कोकणामध्ये साधारण या मॉडेलने आपल्याला पुढील दहा दिवस पावसाळ्यातवरून दाखवलं आहे जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली यवतमाळ वर्धा या जिल्ह्यांमध्ये पावसाळी वेळ राहणार आहे त्याशिवाय लातूर सोलापूरच्याही भागात पावसाळी वितरण असणार आहे थोडं धाराशिव बीड आणि अहिल्यानगर या भागातही थोडं पावसेवतोण राहू शकतं मात्र एकूणच मराठवाड्याच्या बहुतांश भागामध्ये आणि उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर पुढील दहा दिवस कमजोर राहणार आहे या मॉडेलच्या अंदाजानुसार महाराष्ट्रामध्ये काय पाव पावसाची परिस्थिती पुढे राहील याचा थोडक्यात आपण धावतो अंदाज घेणार आहोत कोकणातील पावसाचा प्रभावही कमी होईल परंतु आज सहा तारखेला महाराष्ट्रामध्ये या मॉडेलने विरळ पावसाची शक्यता दाखवली आहे उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण जळगाव जिल्ह्यामध्ये असणारे इतरत्र कमी होईल नाशिकच्या उत्तरेला पाऊस कमी होऊ शकतो पालघरमध्ये पाऊस कमी होऊ शकतो म्हणजे एकूणच पावसाचं प्रमाण आता कमी होऊ शकतं असा अंदाज आहे विदर्भात पूर्व विदर्भात खास करून पावसाळी वातावरण आहे सात तारखेला जवळपास अकोला अमरावतीपर्यंत विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण आहे लातूर धाराशिव सोलापूरमध्ये पावसाळं वातावरण आहे म्हणजे पावसाचा पूर्ण प्रभाव संपलेला नाही हलके कमी दाब तयार होऊन ही पावसाळी वातावरण तयार होतंय आठ तारखेला देखील एक हलका कमीदाब मध्य भारतावर येतोय आणि त्याचा परिणाम नागपूर भंडारा गोंदिया वर्धा यवतमाळ आणि अमरावती जिल्ह्यावर होण्याची शक्यता आहे इतरत्र मात्र पावसात जोर कमी राहू शकतो उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्र असं थोडं पावसाळी वातावरण नऊ तारखेला असू शकतं आपण बघतो की त्याचा थोडा परिणाम विदर्भ मराठवाड्यातही विरळ स्वरूपात होऊ शकतो परंतु फारसा प्रभाव नाही म्हणजे पावसाचं तोरण आता कमजोर होणार आहे मात्र आपण बघतो की जळगाव जिल्ह्यामध्ये यावर्षी पावसाचं प्रमाण तुलनेत चांगलं राहिलेलं आहे दहा तारखेला आपण बघतो की छत्रपती संभाजीनगर बुलढाणा अकोला जळगाव जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आहे कोकणात हलक्या सरी होत राहतील परंतु कोकणातील पावसात जोरही कमी होणार आहे आपण बघतो अकरा तारखेला अतिशय विरळ अशा प्रकारचं वातावरण राहण्याची शक्यता आहे परंतु एकूणच पावसाचं जोर आता कमी होत जाण्याची शक्यता आहे पूर्णतः उघडीप नाही अधूनमधून पावसाची शक्यता आहे अकरा बारा तारखेला ई सी एम डब्ल्यू मॉडेलने पावसाचं धोरण कमी दाखवलं आहे दा कारण आपण या व्हर्जनमध्ये किंवा या मॉडेलमध्ये ई सी एम डब्ल्यू मॉडेल बघतो तेरा तारखेलाही या मॉडेलने फारसं पावसाळ्यातोरण दाखवलेलं नाही म्हणजे साधारण अकरा तारखेपासून पंधरा तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रात बऱ्यापैकी पावसात जोर कमी राहण्याची शक्यता आहे पुन्हा नवीन कमी दाब नवीन वातावरण जसं तयार होईल तसं महाराष्ट्रातील पावसाळ्यातोरण पुन्हा वाढेल अकरा ते पंधरा हे कमी पावसाचा कालावधी राहू शकतो महाराष्ट्रामध्ये आणि ती उघडी सध्या पिकांना आवश्यक आहे आपणच व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराज